नमस्कार मंडळी, महालक्ष्मी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी अगदी तोंडामध्ये घातली की विरघळणारी मऊसूत कापसासारखी खुसखुशीत तांदळाची भाकरी कशी करायची ते दाखवणार आहे. चला तर मग भाकरीसाठी पीठ घ्यायचे, त्याच्या मध्यभागी हाताने गोल करून त्याच्या मध्यभागी गरम पाणी घालून पीठ चांगले मळून घ्यायचे. पीठ असे खसाखसा चांगले मळले की भाकरी एकदम मऊसूत होते. गरम पाणी का घ्यायचे? गरम पाण्याने भाकरी एकदम मऊ राहते. खरं तर हा व्हिडिओ भाकरी नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे, ज्याला भाकरी करता येत नाही त्यांनी अशी माझ्यासारखी पाहून भाकरी अगदी शांतपणे करा, भाकरी बरोबर तुम्हाला जमेल. ही कुठलीही भाकरी करताना तुम्ही गरम पाण्याचा वापर करा, त्यामुळे तुम्हाला भाकरी चांगली व्यवस्थित साईडने त्याचे कट पडणार नाहीत किंवा फाटणार नाही. पिठाचा गोळा चांगला मळून घेऊन गोल आकारात चांगली भाकरी थापून घ्यायची. मी आता गोल आता पिठाचा गोळा घेते बघा. अशी हळूहळू खाली पीठ घ्यायचं आणि हळूहळू म्हणजे एकदम स्लो हलका हात त्याच्यावर आपण थापायचा, तशी भाकरी आपण हाताने फिरवायची. व्यवस्थित हळूवारपणे तुम्ही केलात की तुम्हाला जमेल. एकदा ट्राय करून बघा नक्की. एक दोन वेळा तुटेल पण तिसऱ्यांदा नक्की जमेल. असा गोल आकार करून घ्यायचा, त्यामुळे तुमची भाकरी अगदी गोल होणार. खाली पीठ लावून आता आपल्याला चांगली गोल थापून घ्यायची. अगदी हळूहळू, पण दाबायचा नाही, अगदी हळूहळू त्याला थापत गोल आपण आकार देत जायचा. आणि दोन्ही हाताने तुम्हाला जमत असेल तर दोन्ही हाताने पण तुम्ही प्रयत्न करू शकता. एक दोन वेळा तुटण्याचा तुटेल तुमची भाकरी, पण प्रयत्न नक्की करा. करता करता तुम्हाला जमेल, एक दिवस एक्सपर्ट व्हाल भाकरी करायला. चला आता आपण भाकरी करूयात. पीठ आधी आपल्याला खाली घेऊन मस्त गोल आकारमध्ये असे हळू थापून घ्यायचे. गडबड नाही करायची भाकरी थापताना, हळूवारपणे स्लोमध्ये तुम्ही थापून घ्या. एकदा सवय झाली की मग फास्टमध्ये करायला बघा. याप्रमाणे तुम्ही भाकरी मस्त गोल आकारात थापून घ्या. दोन हाताने जमत असेल तर दोन हाताने प्रयत्न करा, मला मी करते तशी तुम्ही करा. या साईडने असा एक हात लावायचा, म्हणजे तुमची जे कट पडत असेल भाकरी ती व्यवस्थित गोल आकारात शेप येईल. दोन हाताने थापण्याचा प्रयत्न कर करा असा, म्हणजे पटकन ती मोठी होण्यास मदत होईल. तवा चांगला तापून घ्यायचा आहे. हाताला चिकट लागत असले तर पीठ लावून घ्या, हाताला नाही चिकटत भाकरी. चला गोलमध्ये आपली भाकरी झालेली आहे. आता हळूहळूपणे वर उचलायचा प्रयत्न करा. तवा गरम तापलेला आहे, त्यामध्ये हळूच टाकून घ्यायचं आणि हळूहळू त्याला पाणी लावून घ्यायचं. काय घाबरायची गरज नाही, शांतपणे करा, सगळं व्यवस्थित होईल.
तुम्हाला जर हाताने नाही जमलं तर एखादा कॉटनचा कपडा घेऊन तुम्ही त्याच्याने तुम्ही पाणी लावू शकता. स्वच्छ कॉट कॉटनचा न वापरलेला कपडा नवीन तो घेऊन त्याला पाणी तुम्ही लावू शकता. नंतर सवय झाली की हातानेही लावाल, पण आधी तो प्रयत्न करा. भाकरी आपण पलटून घेतलेली आहे. एका साईडनं पूर्णपणे भाजून घ्यायची आणि परत पलटी मारायची. दोन मिनिटांनी भाकरी बघू बघाल तुम्ही कशी फुगते मस्त. आता पलटी मारून दोन मिनिटं ठेवलात की आपोआप त्याला फुगते, काही करायची गरज लागत नाही. मस्त मऊ भाकरी होते आपली. पापुद्री बघा कशी येते आता भाकरीला मस्त गोल. याप्रमाणे फॉलो करा, तुम्हाला मस्त भाकरी जमेल. करण्याचा प्रयत्न करा.
एक दिवस चांगली भाकरी तुम्ही स्वतः बनवाल. करण्याचा प्रयत्न केलात ना तुम्ही स्वतःच एक्सपर्ट व्हाल. चला तर हा व्हिडिओ मी भाकरी ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी आहे. त्यांनी याप्रमाणे जर भाकरी केली ना एक दिवस अशीच तुमची पण भाकरी होईल. आणि तांदळाची भाकरी खूप छान लागते. गरम गरम भाकरी अगदी दोन तीन दिवस अशी मऊ राहते. गरम पाण्याचा वापर केला ना भाकरी दोन तीन दिवस मऊ कापसासारखी राहते. करून बघा, ट्राय करा. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तुम्हाला जर आवडले असले तर रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीला शेअरही करा, म्हणजे तीही तुमच्यासारखी एक दिवस चांगली भाकरी बनवायला शिकेल. आणि हा बनवण्याचा हेतू म्हणजे माझ्या मुलीलाही अजून भाकरी बनवता येत नव्हती आणि या पद्धतीने ती भाकरी अशी माझ्यासारखी सेम शिकली आहे ना, आता सेम अशीच ती भाकरी करते. तुम्ही पण ट्राय करा नक्की, एक दिवस येईल तुम्हाला.